दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सिन्नर येथील निमगाव देवपूर येथे माजी सरपंच बबनराव अर्जुन मुरडनर यांच्या स्मरणार्थ बनवण्यात आलेल्या स्वागत प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. दिनांक 17 जुलै रोजी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगारकर यांच्या शुभ हस्ते हा लोकार्पण सोहळा करण्यात आला. याप्रसंगी निमगाव पांगरीचे police पाटील चंद्रभान दळवी, निमगाव देवपूर येथील उपसरपंच मच्छिंद्र मुरडनर, सोपान मुरडनर, हरीश मुरडनर, त्र्यंबक मुरडनर, सुनील मुरडनर, भाऊसाहेब बैरागी, विलास शेळके, जगन्नाथ क्षीरसागर, राहुल मुरडनर, माधव तमाशे, सोनू भडांगे, सोमनाथ मुरडनर, महेश मुरडनर आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान सिन्नर येथील निमगाव देवपूर येथे माजी सरपंच बबनराव अर्जुन मुरडनर यांच्या स्मरणार्थ बनवण्यात आलेल्या स्वागत प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळ्यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ देखील उपस्थित होते. बाळासाहेब सोनवणे, दक्ष न्यूज, सिन्नर.